नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण अ, फलटण तालुक्यातील विडणी या गावामध्ये आलो आहे. हा जो कांद्याचा प्लॉट आहे, ह्या कांद्याच्या प्लॉटला आपलं जे काय अ, सेंद्रिय खत आहे एस के रायझर याचा वापर केला आहे. नक्की रायझर खताचा वापर केल्यानंतर अ, शेतकरी बांधवांना अ, यापूर्वी त्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि चालू वर्षाच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये अ, काय ब- बदल जाणवला आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, नमस्कार, अ, आपली ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव गोरख जाधव, राहणार कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके, आता जो हा कांद्याचा प्लॉट पाहतोय आपण, अ, हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा बरोबर आत्ता अडीच महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
बरं, मग आता तुम्हाला रायझर खताबद्दल माहिती कशी मिळाली आणि तुम्ही कसं वापरलं? म्हणजे
रायझरचं काय झालं, मागच्या वर्षी आमचे मोठे बंधू हे भानुदास जाधव यांनी ते खत वापरलं होतं आणि दोघांचे पण प्लॉट आमचे शेजारी शेजारीच होते.
बर बर हां
तर ती वापरल्यानंतर एका प्लॉटला काळोखी आणि एका प्लॉ प्लॉटला पिवळसरपणा आणि नंतर झालेली साईज ह्या दोन्ही प्लॉटमध्ये वेगवेगळे फरक होता.
बर बर
मग त्यानंतर ह्या वर्षी मी हे पहिल्यांदाच वापरलं, म्हणजे ह्याला पण वापरलं आणि मकाला एक वापरलं होतं.
बर बर बर
म्हणजे मकाचं काय केलं, अर्ध्या एकरातलं एक चार पांडाला ते वापरलं आणि चार पांडाला वापरलं नव्हतं, तर त्या दोन्हीत एक वेगळं चित्र दिसत होतं, म्हणजे उंचीला किंवा काळोखीला असं.
बर बर उंची असेल, काळोखी असेल, अ, पानांची रुंदी असेल.
हम्म रुंदी.
बर, ठीक आहे. अ, म्हणजे गेल्या वर्षी तुमच्या बंधुराजांनी अ, आणि तुमचा प्लॉट वापरलेला न वापरला समोर समोर तुम्ही पाहिलं, त्यामध्ये काळोखी असेल, साईज असेल, याचा अ, फरक जाणवला.
हां हो हां.
मग आता हा जो प्लॉट तुम्ही ह्या ह्या प्लॉटला चालू वर्षी वापरला, ह्या प्लॉटमध्ये काय तुम्हाला बदल जाणवला?
आता हे आता सर्वसाधारण बघितलं तरी लक्षात येईल फरक काय येतो.
बर
हे आता ही मानाची साईज जर बघितली, अडीच महिन्याच्या मानाने जर ह्या कांद्याची साईज बघितली किंवा मान बघितली तर एक वेगळं चित्र आहे.
हां बर, म्हणजे मानेची साईज असेल, कांद्याची साईज असेल, अडीच महिन्यामध्ये खूप चांगला अ, कांदा या ठिकाणी अ, बनलेला आहे.
हां,
अ, शेतकरी बांधवांना, अ, विडणी गावामध्ये अ, आमचे अ, विक विक्रेते आहेत अ, कृषीरत्न ॲग्रीमार्ट, अ, ते ह्या भागामध्ये बऱ्यापैकी चांगल्या शेतकऱ्यांसाठी योग्य सल्ला देतात. काका, तुमचं काय म्हणणं आहे प्लॉटबद्दल?
नाही, माझा आता मी जवळजवळ तीन वर्ष झालं मी विकतोय, त्याच्यामुळे मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे.
बरं, हां हां,
आणि मी पूर्ण सांगत असतो की तुम्ही काढताना अगोदर ब- टाकता टाकायच्या अगोदर तुमचं एक फोटो फोटो काढून ठेवा आणि दहा दिवसानंतर मला सांगा.
फोटो घेऊन ठेवा किंवा हा कशी परिस्थिती.
आणि प्रत्येक शेतकरी, मी विडणीमध्ये आता कमीत कमी महिन्याला शंभर ते सव्वाशे बॅगा विकतो.
बर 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 बर
हां, प्रत्येक शेतकरी मला येऊन सनी खास येऊन सांगतो की खरोखर म्हणले तात्या, मला मला तात्या बोलतात, तात्या खरोखरच आमच्या कांद्याला खूप बदल झाला.
बर, बदल झालेला आहे.
हां
आता आपले हे शेतकरी पण आहेत बांधस दादा, अं, तुम्ही पण रायझर वापरताय, तुमचं काय मत आहे रायझर बद्दल?
नाही, त्याचा रिझल्ट चांगलाच आहे. मी दोन वर्ष झालं वापरतोय.
बर, अं, ऊसाला वापरले, मकेला वापरले, कांद्याला पण वापरले.
ऊसाला वापरलंय, मग केलं, आता कांद्याला सध्या वापरलंय. कांद्याचा प्लॉट एकदम चांगले, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
बर बर, म्हणजे एक अ, अ, खतांमध्ये आता पाहतोय आपण की रासायनिक खतांच्या किमती भडीमार वाढल्यात.
आणि अ, थोडंसं रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळे जमिनीचा ऱ्हास होतोय. हे सर्व शेतकऱ्यांना गोष्टी कळत असतात, पण जर उत्पन्न जर निघत नसेल अ, तर मग पर्याय काय? तर त्यासाठी अ, हा आपण अ, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला पर्याय आहे की एस के रायझर हे पूर्णपणे सेंद्रिय खत आहे. याच्या वा याचा वापर केल्यामुळे अं, जमिनीची सुपीकता वाढते, तुमच्या उत्पादनात वाढ होते, पिकाची काळोखी असेल, अ, शेवटपर्यंत काळोखी टिकणं असेल, ह्या गोष्टीसाठी या खताचा फायदा होतोय. म्हणजे तुम्ही रायझर खत वापरून समाधान आहे का?
समाधानी पूर्णपणे.
ठीक.
या शेतकऱ्याने तर रासायनिक खत वापरण्याचा पूर्ण क- कमीपणा केलाय पूर्ण रा-
वापर वापरतच नाही.
हां, म्हणजे अ, बऱ्याच शेतकऱ्यांची मानसिकता आहे की रासायनिक खत वापरायचं नाही, पण त्याला ऑप्शन चांगला अ,
हा
हम्म.
मिळणं गरजेचं आहे त्या तोडीचा.
आता रासायनिक खत बरं का, एकच अर्धी पाऊन बॅग फक्त मी कांद्याला बारा पाणी टाकली, अं, दहावी तेवढंच टाकलं. त्याच्या अगोदर कांदा पेशल आणि ते टाकलं ना तेवढं टाकलं
तेवढंच हा. हा आणि कांदा पेशर आणि रायझर.
हां, रायझर टाकलं.
तेवढंच कांदा आहे. आत्ता टाकलं जस्ट, म्हणजे त्याचं पाणी दिलं पण ते ते प्लॉट बघितला ना, इतका काळे ना त्याला तिथं इथं पास आसपास काळ नाही तेवढं का- कशाला कुठल्याच पिकाला.
बर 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 बर.
तुम्ही इथं मोहर जाऊन थोडा बघितला ना तर तुम्हाला प्लॉट करू लय प्लॉट.
ठीक आहे, अ, धन्यवाद.
धन्यवाद.